संतांचे देणे पैसा पैसा मायबाप देऊ नये. आज सीताराम बापू अखंड गाण्यावर रुखाजी महाराजांची अखंड अखंड गाडी हाणायची. हरिपाठ नीतिनियमाला होता, मला कळते लहानपणी. त्याच्यासोबत एवढं पुस्तक होतं गीता, आणि महाराज कशी वाचवायची त्याची त्याला माहिती. शिक्षण तर नाही, शिक्षण होतं का नाही. हा समर्थाचा आशीर्वाद आहे, हे संतांचा आशीर्वाद आहे. हे खरं सोनं बनवले, हे विस्तार टाकलं तरी चमकणार, उकंड्यात टाकलं तरी सीताराम महाराज हे चमकणार. उठाला. आजही नित्यनियमाला एकनिष्ठ आहेत. वाळकेच्या वाडीला आल्यावर अजिबात कुठं खातील, कुठं चहा पितील, कुठलं टेन्शन नाही, कधी निघून येतील. आमचे सावरगावचे बापू, आमचे रामदास बापू, रामदास बापूने याच वर्षी जराशी केली, पण आतापर्यंत मी सांगतो रामदास बापू सारखी निकट सेवा कोण केली नाही. यावर्षी काही अडचण असेल म्हणून सप्त्यात आले नाही, पण पुढच्या वर्षी यावंच लागते. उठाला. बापू एकमेव आहे निष्काम सेवा करण्याचं ठिकाण वाळकेची वाडी. त्या आमलेला विचार, काळे भर कपडे होऊन जातात, काही तर देतात काय? बरेचसे लोक वाळक्याच्या वाडीचे विचारतात, एवढ्याने काम करता तुम्ही, सात सात दिवस येऊन महाराजाकडून पगार किती देता?
संत उदार उदार, आ संत उदार उदार, संत उदार उदार, संत उदार उदार, भरले भांडारे, भरले भांडारे, संत उदार उदार, संत उदार उदार.
संत उदार उदार भरले अनंत भांडार. तर काही एवढे उदार अंतकरणाचे आहेत, आणि किती पाप्याला त्यावेळेला उदार अंतकरणाला आशीर्वाद देतात, त्याला उदार म्हणतात. केवढा एखादी त्याच्या मनात आलं, एक विषय आहे, त्याच्या मनात आलं तर काय करतील काही सांगता येत नाही. मला सांगा, एवढे उदार, एवढे उदार, ज्यांनी संतांच्या मनात आलं तर हलगटाचा उदार झाला का नाही? झाला.
एक दिवस मनात आलं, एका येळ्याच्या झाडाचा उद्धार. हे विषय माहित नाही तुम्हाला. रामबापू मेटकर महाराज एका शिष्याला चौदा विद्ये विद्या देऊन टाकली. चौदा विद्या दान दिली आणि त्याला सांगितलं, बा हे सत्व कारणे उपयोगी लाव, इतर ठिकाणी लावू नको. नाही बापू म्हणला, तुमची शपथ घेऊन सांगतो, मी इतर ठिकाणी लावणार नाही. आणि एक दिवस असं वरात निघालं, गाड्या मागे गाड्या, गाड्या मागे गाड्या चालल्या, चौदा गाड्या चाललेला याने लक्षात घेतलं आणि सुपारी भरली. रामबापून दिलेल्या नामांनी सुपारी भरली, मागच्या गाडीवर ठेवली. बारा गाड्या जे म्हणतात ना, बारा गाड्या जागच्या जागी थांबल्या बापू. बारा दोन्ही चोवीस बैलाला एक सुपारी ओढणं गेली. काय ताकद असेल, किती सामर्थ्य असेल. तर हे समजलं रामबापू महाराजांना. तिथून शाप दिला, जाय आता तो भस्म होणार आहे. आणि सुपारी तात्काळ उचलली, त्याला कळता आले बापू, रामबापू आले, समोर उभे राहिले. तोही आता याच जाग्यावर राख करून ठेवणार म्हणजे राख हाड शिल्लक ठेवणार नाही. सामर्थ्य साधे नव्हतं रामबापू. म्हणून आज मी सांगतो, रामबापूच्या वाटी कोणीच जाऊ नका. गेली त्याची राख केल्याशिवाय राहतच नाही रामबापू. हे साधी वस्तू नाही. सांगितलं त्यावेळा दहा पंधरा लोकांनी बापूचे पाय धरले. बापू एकदा लेकराचा अपराध क्षमा करा, एकदा रामबापू अपराध लेकराचा क्षमा करा, अन्याय.